देखील चांगला ठेवला आणि त्याचबरोबर वेगावर देखील स्वार होऊन हा खेळाडू सध्या गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. हे वर्षीचं सत्र खऱ्या अर्थानं संगमसाठी अतिशय चांगलं राहिलेलं आहे, ॲज अ गोलंदाज, ॲज अ फलंदाज म्हणून. खोलवर टप्प्यावरचा बॉल, कव्हरला क्षेत्ररक्षक आहे, सुरेख झेल. कॅच ऑफ the night, आजच्या दिवसातील सर्वोत्तम कॅच असेल का? ॲक्शन रिप्ले मध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं हे कॅच पकडलं गेलंय. संगमचा हा बॉल, खोलवर टप्प्यावरचा बॉल, त्याला खोदून काढण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरला clear catch, no doubt. What a fantastic catch taken by Siddhu. याच मैदानावर अनेक वेळा हे सर्व खेळाडू एकमेकांच्या उभे टाकले होते. बऱ्याच वेळेला जय पराजयाचा प्रत्येकाने अनुभव घेतलेला, परंतु ही स्पर्धा वेगळी आहे.